आता बातमी मात्र अत्यंत जिव्हाळ्याची बातमी आहे, तुमच्या कामाची बातमी आहे. बँकांसंदर्भातील काही कामं असतील तर ती आज आणि उद्या उरकून टाका, कारण शनिवार म्हणजे एक सप्टेंबर पासून सलग पाच दिवस बँका या बंद असणार आहेत. शनिवारी एक सप्टेंबरला पाचवा शनिवार आहे, रविवारी साप्ताहिक सुट्टी आहे आणि त्यामुळे बँका अर्थातच बंद असतील. पण सोमवारी मात्र दहीहंडीचा सण आहे आणि त्याचप्रमाणे चार आणि पाच सप्टेंबरला बँकांच्या कर्मचाऱ्यांनी संपाचा इशारा दिलाय आणि त्यामुळे पाच दिवस बँका बंद राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे ग्राहकांनी आज आणि उद्याच बँकेसंदर्भातील कामं ही आटपून घ्यावी असा सल्ला देण्यात येतोय.
बँकांचे व्यवहार जे आहेत आपण दररोज करत असतो, परंतु आता मात्र पाच दिवस बँका ज्या आहेत ते बंद राहणार आहेत. आपण जर पाहिलं तर एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबर बँकांचे व्यवहार जे आहेत ते बंद असणार आहेत. या पाच दिवसात जे आहेत बँका बंद असणार आहेत, त्यामुळे या दोन दिवसच उरलेले आहेत. या दोन दिवसात सगळी काही व्यवहार आहेत ते करणं गरजेचं असेल, कारण आपण जर पाहिलं तर एक सप्टेंबरला राज्यातल्या बँका ज्या आहेत त्या बंद असणार आहेत. दोन सप्टेंबरला रविवार आहे, तीनला जन्माष्टमी आहे आणि त्याचप्रमाणे चार आणि पाच तारखेला बँकांचे कर्मचारी जे आहेत ते संपावर जाणार आहेत आणि त्यामुळेच सगळे व्यवहार जे आहेत ते ठप्प होऊ शकतात या पाच दिवसामध्ये. आणि म्हणूनच जे काही व्यवहार करायचे आहेत या दोन दिवसातच करणं गरजेचं असणार आहे. एकंदरीत या पाच दिवसामध्ये जर बँका बंद राहिला तर त्याचा परिणाम जो आहे तो ए टी एमवरती सुद्धा होऊ शकतो आणि म्हणूनच एक सतर्कता म्हणून प्रत्येकानं बँकाचे व्यवहार करायचे असतील तर आज उरलेल्या ह्या दोन दिवसातच करणं गरजेचं आहे, कारण सलग पाच दिवस जे आहेत संपूर्ण बँका ज्या आहेत बंद राहणार आहेत. कॅमेरामॅन प्रेम सोबत Vinayak Daru, T V nine Marathi, Mumbai.